Good morning, good morning. याच्यात वेगळा कलर दिसतोय, याचा निळा कलर आहे, याच्यात जांभळा वाटतोय असं.
चांगला का वांगला? वांगला का चांगला?
दोन्ही म्हणता येईल, चांगलं आहे.
दाखव कसा.
याच्यात जांभळा वाटतोय बघ,
हा, थोडा चांगला वाटतो ना.
उन्हामुळं कदाचित. पिंक रोज, पिंक रोज. चप्पल दे इकडं, मम्मीची चप्पल, चप्पल यो, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल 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 चप्पल. धारला धारला, कुठं पळवतो? नाही देणार, द्यावा लागन. चल, धरला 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 धरला. चप्पल दे लोट्या. तिथून बघतो इकडं. Leo चप्पल दे, चप्पल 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 चप्पल. घेऊ घेऊ, दे मग, दे मग. पळताय नाही जेवण केलं तर. दळला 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 दळला. तो टन चप्पल Leo, काही ना काही भेटत तुला ना सकाळी सकाळी. मम्मा तुझी चप्पल घेतली Leo नी, तोडू नको. बा बा, इथलं इथंच पळत आहे. हा बघा Leo the German shepherd. आणि मला सापडली. अरे नाही घेतली, नाही घेतली, लगेच पाय देऊन उभा राहिलाय. शाना रे शाना, दे इकडे चप्पल, चल चप्पल चप्पल चप्पल. ह्याव करतोय. देणार रे, देणार रे. Good afternoon. ऊन लागतंय Leo, ये इकडे चल. ऊन लागतंय, चल इकडे, चल इकडे. उन्हात नको उभा राहू, चल इकडे, इकडे.
काय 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 बुबू आलाय. हळूच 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 Leo लागन. काय धिंगाणा नाही. काय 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 कुठं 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 आलता? कुठं कुठं आला? बुबू आला, बुबू मला सांगायला आलाय. गेला गेला का? गेला ना? छोटू ये इकडं, चल ये इकडं, आपलं सावलीत बस चल. काय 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 ते म्हणशील उठतच नाही. उठ उठले बरं का. व्हिडिओ काढ म्हणतोस का काय? <laughs> बुबू आलाय. कुठं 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 बघू दे, दाखव दाखव दाखव. पाडशील मला ना. हा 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 दिसला दिसला दिसला. छोटा पिल्लू ये, छोट पिल्लू. यो काय धिंगाणा आहे तुझा. ते पातेलं लागन पायाला. चल गेला, ये इकडं ये इकडं. ही बघा आमची पंती. Leo बघतोय पंतीकडं. Leo ला वाटतंय खेळणं आहे काहीतरी. पंतीकडं बघतोय, त्याला वाटतंय खेळणं आहे काहीतरी.
लावलेल्या बाजूला ठेवायच्या म्हणजे कळतंय.
ही बघा अशी पंती आहे, त्याला खाली खटका आहे. खटका दाबला की चालू.
काय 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 आलतं? काय दिसतंय? चला आता घेऊया Leoचं प्रॅक्टिस सेशन. बसलाय लगेच पोझिशनमध्ये बिस्किटासाठी. Shake hand. Good boy Leo. High five. Good boy. खाली बसा, बसा, झोपा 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 झोपा. हॅलो, धरा. किती हुशार आहे Leo, सगळं लक्षात आहे. जंप. ऊ उतरा. किती हुशार आहे बघा आमचा Leo. स्टारलाईट. चला बाय, गुड नाईट.